नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते. Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर अशोक वाघमारे यांनी लिहिलेली एक कविता सादर करणार आहे. मागच्याच महिन्यामध्ये शिवजयंती झालेली आहे, तर शिवाजी महाराजांच्यावर त्यांनी ही कविता केलेली आहे, तर ती मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे केशरी ज्वाला. त्यापूर्वी त्यांनीच लिहिलेली प्रस्तावना मी तुम्हाला त्याची सांगते की ही कविता फक्त चारच कडव्यांची आहे आणि ह्या चार कडव्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी जन्मापासून स्वराज्य स्थापनेपर्यंतच्या इतिहासाला गवसणी घातलेली आहे. विशेषतः शिवनेरी गडावर महाराजांच्या जन्मापूर्वी संपूर्ण देश परकीयांच्या जुलमी राजवटीत भरडला जात होता. तेव्हापासून ते राजमाता जिजाऊ यांनी पाहिलेल्या स्वराज्याचं स्वप्न साकार होत असतानाच्या महाराजांच्या कर्तृत्वाचं, बुद्धिमत्तेचं, धाडसाचं आणि तसंच संस्कारक्षम मानवतेचं वर्णन तर दिसतंच. सोबतच मावळ्यांसह पराक्रमाची बाजी मारून राज्य सुजलाम सुफलाम करून पुण्यनगरीमध्ये सुवर्ण नांगर मातोश्रींचे हस्ते फिरवला. हा सगळा कालखंड ह्या एका छोट्याशा रचनेतून पुढे येतो. हेच या कवितेचं आणि कवीचं यश आहे. तर आपण ऐकूया कविता. शीर्षक आहे केशरी ज्वाला आणि कवी आहेत अशोक वाघमारे. अंधकार लोटून मागे उगवली केशरी ज्वाला, अंधकार लोटून मागे उगवली केशरी ज्वाला, भूमंडळी गर्जना होई आज अरुणोदय झाला, आज अरुणोदय झाला. वसा घेऊनी संस्कारांचा लेकी सुना माता म्हटले, सह्याद्रीच्या वीरांसोबत भगव्याला फडकावले, सह्याद्रीच्या वीरांसोबत भगव्याला फडकावले. अशी दूरदृष्टी तयाची जाणता सागर किनारी, अशी दूरदृष्टी तयाची जाणता सागर किनारी, बांधुनी गडकोट किल्ले वज्र आर मार उभारी. चेतविले स्फुल्लिंग इथे उन्मत्तासह लढून या, चेतविले स्फुल्लिंग इथे उन्मत्तासह लढून या, वचनपूर्ती जिजाऊंची स्वराज्य राष्ट्रा देऊन या, वचनपूर्ती जिजाऊंची स्वराज्य राष्ट्रा देऊन या. धन्यवाद.